मनाच्या गाभाऱ्यात सदैव तुमची आठवण, तुमच्या संस्कारांनी समृद्ध केले जीवन. ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके व पुणे वैभव व दैनिक गावकरीचे पत्रकार व प्राध्यापक यांचे वडील कैलासवासी ज्ञानेश्वर दादाभाऊ शेळके सर कैलासवासी ज्ञानेश्वर दादाभाऊ शेळके सर उर्फ आबा यांचा साडेपाच महिन्याचा कार्यक्रम त्यांच्या राहत्या घरी धनगरवाडी शेळके मळा येथे मंगलमय वातावरणात संपन्न झाला. सकाळी दहा वाजता प्रतिमा पूजन व साडेदहा ते साडे अकरा या वेळेत हरिभक्तपरायण रामदास महाराज कोरडे यांचे यावेळी सुश्राव्य असे प्रवचन झाले. या कार्यक्रमासाठी आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक atulpardeshi सर व निवासी संपादक पवन गाडेकर व विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांची विशेष उपस्थिती लाभली. त्याचप्रमाणे हरिभक्तपरायण गणेश महाराज वाघमारे, राष्ट्रवादीचे नेते तान्हाजी तांबे, प्राचार्य बाळासाहेब मुरादे, प्राध्यापक हर्षकांत घोलप, शाकूजी कवडे, मुख्याध्यापिका सुनीता पारखे, पृथ्वी फाउंडेशनचे अध्यक्ष गणेश शेळके, भागेश्वर डेरे, ज्ञानेश्वर औटी, यल्लू शेठ लोखंडे, कुलकर्णी मॅडम, जोशी मॅडम, प्रगतशील शेतकरी गजानन डेरे, समीर घोलप, दीपक डेरे, प्राध्यापक अवघडे सर, प्राध्यापक हडवळे सर, आदर्श शिक्षक योगेश शेळके सर, यमुनाजी शेळके, मनसे नेते साईनाथ ढमढेरे, शेखर नलावडे, पत्रकार अजित पानसरे, दामोदर घोलप, मुरलीधर घेगडे, अर्जुन घोलप, कैलास घेगडे, नितीन ढमढेरे, अनवर शेख, बाळासाहेब हांडे, जगन्नाथ शेळके गुरुजी, डॉक्टर अभिजित ढोमसे, मच्छिंद्रनाथ भोर, अजित नाना शेळके, राजेंद्र ढोमसे, राहुल शेळके तसेच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कृषी क्षेत्रातील अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाची प्रस्तावना व सूत्रसंचालन इंद्रजित शेळके यांनी केले, तर कार्यक्रमाची सांगता विलास शेळके यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी समस्त शेळके परिवार, सर्व आप्तेष्ट नातेवाईक व समस्त ग्रामस्थ धनगरवाडीकर यांनी विशेष असे परिश्रम घेतले. पसायदानाने व रुचकर अशा भोजनाने या कार्यक्रमाची सांगता झाली. ह्याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहुयात.
मजदारी अनावर वाचा छंद या नामाचा घेतलासे, छंद या नामाचा घेतलासे, सर्व सुख ल्यारो सर्व अलंकार. अधिक चंचल, त्यात दारू पिलं अधिक चंचल झालं आणि त्यात जर त्याला विंचू चावला तर ते अधिकच चंचल होईल. म्हणून या माकडापेक्षाही माणसाचं मन हे काय आहे, अतिशय चंचल आहे. म्हणून तू मन हे मीची करी आणि माझ्या भजने प्रेम धरी, एवढं मन चंचल आहे. अं, माझे गुरुवर्य कृष्णा कुपीत डॉक्टर मिसाळ महाराज, एकदा आम्ही असं सहज बसलो होतो आणि मग त्यांनी एक सहज मला एक चिंतन सांगितलं, ते मी आपणाला सांगतो. गुरुजी म्हणले की मला काही भगवत भक्त भेटायला आले, माझ्यावरती प्रेम करणारे.
संपन्न होत आहे. खरं तर ज्ञानदानाचं काम सरांनी केलं, अनेक विद्यार्थी घडवले.
माणूस जातो परंतु आठवणी जात नाही आणि त्या आठवणी घेऊन हा संपूर्ण परिवार, आप्तेष्ट, नातेवाईक, मित्र सर्वच आपण जगत असतो. एखाद्याच्या सुखात नाही जाता आला तरी दुःखात गेलं पाहिजे या भावनेने प्रत्येक जण त्या कुटुंबाचं सांत्वन करण्याचा प्रयत्न करतो आणि त्या ठिकाणी सांत्वन करत असतो. खरं तर आज कोरडे महाराजांनी या ठिकाणी खूप चांगली प्रवचनरूपी सेवा दिली. महाराजांनी मन काय आहे, ते मन कसं वडाळ आहे, कसं सगळ्या ठिकाणी फिरतं या सांगितलं आणि त्या मनाला धाब्यापर्यंतही नेऊन पोहोचवलं. खरं तर आखाड सुरू आहे आणि दोन दिवसांनी श्रावण सुरू होणार आहे. आखाडाचा भाग जरी सोडला तरी होणाऱ्या येणाऱ्या दोन दिवसाचा जो श्रावण आहे त्यानिमित्ताने तुमचं चांगलं मार्गदर्शन आणि चांगली प्रवचनरूपी सेवा आज आमच्यासारख्या युवकांच्या कानावर पडली. खरं तर महाराज, आजकालचा जो काही प्रवास आहे आणि जे काही स्थिती आहे, खरं तर डिजिटल माध्यम आहे, आम्ही पत्रकारिता करत असतो आणि या माध्यमातून सगळंच बिघडलेलं आहे. म्हणजे परवाचं जे काही प्रकरण चाललंय आपल्या कृषी मंत्र्यांचं, ते सगळ्यांना ज्ञात आहे. आणि चांगली पत्रकारिता कशी करावी, आज आबांनी जे दोन रत्न मी म्हणेल या समाजाला दिले. खरं तर शेळके कुटुंब खूप मोठं कुटुंब आहे. या शेळके कुटुंबियांचं खूप मोठं नाव या पंचकृषीमध्ये आहे. याचाच एक भाग म्हणून आमचे दोन पत्रकार मित्र, त्यामध्ये राजेंद्रजी असतील आणि मंगेश असेल. मंगेश आमच्याशी गेले दहा वर्ष जोडले गेलेला आहे. आज आपला आवाज न्यूज नेटवर्कची जेव्हा मी स्थापना केली दोन हजार चौदा साली, आज दहा वर्ष आपला आवाज न्यूज चॅनलला होतोय. म्हणजे किल्ले शिवनेरी जुन्नर पासून सुरू झालेला हा प्रवास आज औद्योगिक नगरी पिंपरी चिंचवड यापर्यंत आहे. आज लाखो करोडो आपले फॉलोअर्स आहेत, असंख्य पत्रकार आहेत. आज आपण पाहतो की अनेक राजकारणी पक्ष बदलतात महाराज, पण आमच्या पत्रकारांनी कधी पत्रकारितेमध्ये चॅनल बदललं नाही. मग मंगेश असेल, राजेंद्र असतील, हे एकनिष्ठपणे आज आपला आवाज आमचा संपूर्ण परिवार आहे. खरं तर हा कार्यक्रम आमच्या परिवाराचा आहे. हा मनामध्ये हेतू आणि आमची भावना स्वच्छ आहे. यामुळेच माझ्या समवेत माझे निवासी संपादक पवनजी गाडेकर आणि आमचा संपूर्ण आपला आवाज न्यूज नेटवर्क परिवार या शेळके परिवाराच्या दुःखातही सहभागी आहे. त्यामुळेच आज आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. खरं तर बाबांना जाऊन साडेपाच महिने झाले. एक आदर्श शिक्षक, आदर्श व्यक्ती, तुम्ही जसं म्हटले की मोठा व्यक्ती, या व्यक्तीने जे काही या पंचकृषीमध्ये आपलं नाव लौकिक त्यांचंही झालं आणि परिवाराचंही झालंय आणि त्या आठवणी आज आपल्या सर्वांसमोर आहेत. मी माझ्या आपला आवाज न्यूज नेटवर्क परिवाराच्या वतीने, माझ्या महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने, माझ्या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने या ठिकाणी जुन्नर तालुका पत्रकार संघातील आमचे असंख्य पत्रकार या ठिकाणी उपस्थित आहेत, या सर्वांच्या वतीने, तसंच मी रोटरीचे एक मेंबर असल्या कारणाने Junnar Shivneri Rotary Club of Junnar Shivneri यांच्या वतीने या ठिकाणी बाबांना आदरांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. ओम शांती.
सरांचा साडेपाच महिन्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो. खरं तर चार भावंड आणि चारीच्या चारी शिक्षक हे दुर्मिळ उदाहरण आहे. चार भावापैकी एक भाऊ आता सध्या हयात आहेत आणि तिघे जण आपल्याला सोडून गेलेले आहेत. आदरणीय सरांचे दोन्ही एक पत्रकार आहेत आणि एक आमच्या अण्णासाहेब वागरे शिक्षक आहेत. हाडोळे सर इथं उपस्थित आहेत, त्यांनी सर्व या कुटुंबाची माहिती आपल्यासमोर दिली आहे. नारायणगावला आज आमचे मित्र अनिल दादा खैरे यांच्या जयंतीच्या निमित्ताने एक मोठे कर्करोगाचा आरोग्य शिबिर त्या ठिकाणी आयोजित केलं होतं. छत्रपती राजे प्रतिष्ठान आणि या सर्व सहकार्याने मला विनंती केली की आदरणीय टाटा ग्रुपचे अध्यक्ष विजय आवटी आणि भागेश्वरजी ढेरे की शेळके सरांचा साडेपाच महिन्याचा कार्यक्रम आहे आणि योगायोगाने मला इथे यायला आला. आज या कुटुंबाची भौतिक आणि शैक्षणिक जर उंची पाहिली तर तो आपल्या सर्वांसाठी आदर्श पट आहे. नातवंड असेल, सुना असेल, ही सर्व शिक्षण शिक्षणामध्ये अधोरेखित झालेली मंडळी आहे. आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई यांनी पहिली कन्या शाळा आपल्या ओतूरमध्ये चालू केली आणि ती पहिली जी कन्या शाळा चालू झाली त्यानंतर जुन्नरचा प्रत्येक असलेल्या तेरा असलेल्या पुणे जिल्ह्याच्या ग्रामीणमध्ये जुन्नर तालुका हा अग्रेसर राहिलेला आहे. त्या अर्थाने सरांचं योगदान, त्या कुटुंबाचं शैक्षणिक पद्धतीची उंची ही आपल्या सर्वांना अभिमानास्पद आहे, गौरवास्पद आहे. आदरणीय सरांच्या निमित्ताने या साडेपाच महिन्यामध्ये या सर्वांच्या आपल्या सर्वांच्या साक्षीने मी त्यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. नातेवाईक, आप्तस्वकीय, मित्र परिवाराने खरं तर धनगरवाडी नारायणगावच्या शिवेवरचं हे कुटुंब आहे. मी मनापासून सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो आणि सरांच्या स्मृतीला अभिवादन करत असताना त्यांच्या जीवात्म्याला परमेश्वराने चिरशांती द्यावी अशी सद्भावना. किल्ले शिवनेरी आपला माणूस, जुन्नर तालुका, पुणे जिल्हा, महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र विधानसभा.
आपल्या सर्वांच्या वतीने च्या वतीने भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.
आले आणि तिथे माझा परिचय झाला. तसे तर ते माझ्या गावचे जावई जरी असले तरी पहिला परिचय यासाठी की महाराष्ट्रामधला एक नामवंत प्राचार्य अपंगत्वावर मात करून महाराष्ट्रामध्ये उच्च पदावरती जाऊ शकतो, त्या प्राचार्यांना भेटण्यासाठी ते आले होते. आणि त्याच्यानंतर मग ते आमच्या गावचे जावई असल्यामुळे अगदी जयश्रीने मला ओळखलं नाही. लहानपणी मी ओझरला पाचवीला असताना यायचो आणि त्याच्यानंतर माझी भेट झाली. राजू असेल, मंगेश असेल आणि आमच्या ताई तर अत्यंत त्या चांगल्या स्वभावाच्या की रोकडीचा कोणीही अतिथी आला की तो जेवल्याशिवाय कधी गेलेला नाही. आणि
तिसा स्वभाव माय बाप्पाचा, अपत्ये बोले जरी बोबडी वाचा, तरी तो अधिक तयाचा संतोषाती. एक आदर्श पिता, एक आदर्श शिक्षक, एक आदर्श व्यक्तिमत्व, एक आदर्श शेतकरी असे आबा. प्रवचन आणि सगळ्यांची भाषणं चालू असताना डोळ्यापुढे आमची पुणे जिल्हा शिक्षण मंडळाची शाळा आणि शाळेतील आबांचं काम, आबांचं ऑफिस, आबांचं ती खुर्ची, आबांचा तो टेबल आणि शेळके गुरुजींचं आम्हाला इंग्रजीतलं असलेलं शिक्षण, इंग्रजी विषयामध्ये आम्हा विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम शेळके सरांनी जे केलं ते फार मोठं त्यांचं देखील योगदान आहे. आबांचं सुद्धा आमच्या ओझरसाठी आणि शाळेसाठी फार मोठं योगदान आहे. शेळके गुरुजींची प्रतिमा माझ्या डोळ्यासमोर उभी राहत होती, सारे डोळ्यापुढे जात होते. तो चष्मा, त्यांचं ते वादक, रफ केलेली पॅन्ट नाही का, रफू केलेली पॅन्ट आता नाही करायची तुम्हाला, नाही, रफू केलेली मागची ती असं फाटलेली पॅन्ट आणि पॅन्टीच्या खालच्या बाजूची ती असलेली किनार उसवलेली, त्याला साध्या धाग्याने टाकलेले ते शिवलेली ती पॅन्ट आणि स्लीपर मध्ये टाचच्या खाली अशी खड्डा पडलेली. आणि शनिवारी आणि रविवारी सुट्टी, पण शाळेला सुट्टी नाही, नाही का. सगळ्यांना विद्यार्थ्यांना बोलवायचं, जादा तास घ्यायचा आणि चुकल्यानंतर मला तर बऱ्याच वेळा शिवाजी the great हा कित्येक वेळा मला लिहायला लावलेला, असा कास लागायचा सरांचा, तो कास असला आणि मारताना अगदी जवळ येऊन अशी मारण्याची त्यांची ती पद्धत अगदी माझ्या डोळ्यासमोर राहिली. मग ऑफिसमध्ये फी भरायला गेल्यानंतर भेटलेले आबा, कौतुकाची थाप, बोलणं, चांगला पोरगा आहे, असं तसं, ते खूप कौतुक असायचं विद्यार्थ्यांच्या बाबतीत. आणि त्यांना ला आबांच्या मला डोळ्यासमोर राहिले त्यांना लागलेली लॉटरी, ती लॉटरीचा काळ मला आठवला, सगळ्या गावाला झालेला आनंद आणि आबांचं सगळीकडे झालेलं कौतुक. एक साधी एक मला आठवत एक दीड दोन लाखाची किंवा पाच लाखामध्ये अशी काही लॉटरी लागली, पाच लाख पाच लाखाची अशी लागलेली आबांची ती लॉटरी मला आठवते. गावामध्ये सगळीकडे हॉटेलमध्ये, मंदिरामध्ये सगळीकडे चर्चा. ते आबा. त्याच्यानंतर आबांचं दुसरं एक मला मी नेहमी सांगत असतो माझ्या प्रवचनात, आदर्श लोकांकडून आदर्श घ्यायचे असतात. ते माणसं खरंच मोठं. मग पुढे सावरकर बॅरिस्टर आले परदेशातून, अगदी भारताने इंग्लंड इंग्लंड जाऊन ब्रिटिश सरकारने त्यांना दिलेली बॅरिस्टर पदवी घेऊन आल्यानंतर सावरकर इथं आल्यानंतर हाफ पॅन्टीवर नाही फिरले, अर्ध्या पॅन्टीवर नाही पुण्यात फिरले, पुण्यावर नाही फिरले. ते इथे आल्यानंतर त्यांचं धोतर, तो पैरण, त्याच्यानंतर कोट, काळी टोपी, हातातली छडी. जेव्हा लोकमान्य टिळकांकडे पाहिल्यानंतर त्यांचा तो चेहरा आजही तुम्ही पहा, समोर असेल पुणेरी पगडी, तो पेहराव मस्त उभा लावलेला गंध, मोठी माणसं मोठीच असतात. बाबा महाराज माझे गुरु, बाबांचा एक मी एक असा अनुभव पाहिला सातारकरांचा, फेटा बांधायची ते, आणि फेटा बांधताना आरसा न घेता बांधलेला फेटा, फक्त आरशात एकदा डोकावून पाहिलं तर ते बुक्का कुठलाही घेत नसायचे. त्यांनी बनवलेला घरचा बुक्का असायचा, लाकडं तुळशीची घरी जाळलेली, त्याचा विस्तव केलेला, ते वाटलेला तो बुक्का ठेवायला चांदीची लहानशी डबी, डाव्या बाजूच्या खिशात ती चांदीची डबी असायची, ते काढायचे, त्याच्यातून असा बुक्का घ्यायचे, उजव्या हाताने असे लावायचे. तो लावल्यानंतर तो बुक्क्याचा जो हात आहे तो कुठेही पुसत नव्हते, असं भिंतीला, कुठं टॉवेलला, कुठं पॅन्टला, कुठे एखाद्या कोपऱ्यावर, कुठे एखाद्या बेडशीटला असं पुसत नव्हते. दुसऱ्या हा खिशामध्ये एक डबी असायची चांदीची, त्या डबीत वेलवेटचं कापड ते काढायचे त्याला पुसायचे. म्हणजे इतका काटेकोरपणाने ही जुनी मोठी माणसं वागायची. त्यापैकी आबांची मला अशी आठवण आहे का आमच्या नवरात्राची वर्गणी, आमच्या सप्ताहाची वर्गणी, आमच्या यात्रेची वर्गणी ठरलेली असायची दरवर्षाप्रमाणे. ते त्यांनी ते पैसे काढलेले, त्याच्यानंतर त्याला ते स्टॅपलरने असे ती पिन मारलेले, त्याच्यावर मुक्ताबाई मंडळ, तिथे नवरात्र उत्सव मंडळ, अखंड हरिनाम सप्ताह, अं, ज्ञानेश्वर दादाभाऊ शेळके असं नाव टाकलेलं, भाऊसाहेबां शेळके भाऊसाहेबांची वर्गणी अशी तिथं आलेली ती, असं त्यांचा काटेकोरपणा मला आठवतो. मग त्याच्यानंतर दूधवाल्याचे पैसे असतील, किराणावाल्याचे पैसे असतील, प्रत्येकाचे त्या ज्या तारखेला आणलंय त्याच तारखेला कबूल केलंय त्याच दिवशी नेऊन देणे, ह्या लोकांकडून शिकण्यासारखा हा काटेकोरपणा आहे. म्हणून ही माणसं मोठी झाली, गरिबीतून मोठी झाली. गरिबीचं वर्णन जर करायचं सांगितलं तर ते आता या मंगेशला, राजूला, योगेशला, गणेशला गरिबी नाही करणार.
म्हणजे ते म्हणायचे भाकरी भिजून खाल्ल्या आम्ही महाराज, गावापासून आम्ही लांब राहिलो, जंगलात राहिलो, आमच्या आईने आम्हाला लहानसं मोठं केलं. शेळके गुरुजी भाऊसाहेब किंवा आदरणीय मग सुखदेव दादा शेळके गुरुजी असतील तर आमचे जंगम गुरुजी असतील, अति गरिबीचा तो जो अनुभव आहे, तो गरिबी ती आजी आमच्यावर जेव्हा अष्टविनायकाला माझ्याबरोबर आली होती तेव्हा ती गरिबी काय असते त्याचा अनुभव या कुटुंबाकडे आहे. कारण शिळे कोरके, शिळ्या बाप्पा, आंबलेली भाजी मला एकदा सहज अशी ती आजी सांगत होती, आणि अष्टविनायकाला आजी होत्या कारण आबांच्या आई, त्या म्हटल्या महाराज बटाट्याचं कालवण जर आंबलं आम्ही फेकून नव्हतो ते, ती पातळ जी भाजी ती ओतून द्यायची, ते बटाटे धुवून खायचे. तुम्ही आता जो राजमा आहे तो राजमा ते आंबलं का ते आंबलं फेकून नाही द्यायचं महाराज, ते पातळ भाजी आंबली आहे म्हणून काय तो राजमा आंबलाय मग तो धुवून खायचा, आज कोण खायचा? हे जे अनुभव होते हे जीवनातून ही माणसं जी तयार झाली ना, पक्व झालेली का, कारण यांनी.
कैलासवासी ज्ञानेश्वर शेळके सर, वय वर्ष सत्याहत्तर, आज त्यांचा साडेपाच महिन्याचा कार्यक्रम, त्यानिमित्त जमलेले सर्व सगळे सोयरे, मित्र, पत्रकार बंधू आणि सामाजिक बांधिलकी जपणारे सर्व मित्रजन हो. शेळके सरांनी काल फोन केला आणि सांगितलं की आज वडिलांचे साडेपाच महिने आहेत, तर तुम्ही तुमच्या सर्व पत्रकार बांधवांना आणि सामाजिक बांधिलकी जपणाऱ्यांना घेऊन या. त्याप्रमाणे आम्ही थोडं उशिरा आलो. आम्ही जर लवकर आलो असतो तर आम्हाला महाराजांचं प्रवचन ऐकण्याची संधी मिळाली असती. असो, मी तानाजी तांबे मित्रपरिवार, ज्येष्ठ पत्रकार महेश घोलप, मनोहर हिंगणे, सामाजिक बांधिलकी जपणारे जयसिंगराव तांबे, अनिल शेठ डुंबरे यांच्या सर्वांच्या वतीने दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. ओम शांती, ओम शांती.